यानंतर शिवसंग्रामच्या अध्यक्षा श्रीमती ज्योतिताई विनायकराव मेटे यांना विनंती आहे, त्यांनी या प्रसंगी कार्यक्रमास मार्गदर्शन करायचं आहे. ज्योतिताई मेटे.
नमस्कार. आई तुळजाभवानी, जगाचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ मासाहेब, राजमाता अहिल्यादेवी होळकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वांना वंदन करते. आज बीड नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आयोजित या सभेस उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष श्री अनिलदादा, तसेच आमदार विजयराजे पंडित, माजी आमदार श्री भीमराव धोंडे, माजी आमदार श्री संजय दौंड, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष श्री राजेश्वर चव्हाण, कल्याण काका खाडे, दिलीपजी गोरे, मुजीबभाई, अनिल घुमरे, सुहास पाटील आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमच्या प्रेमलताताई. आज आपणा सर्वांसमोर काही भूमिका आणि काही मुद्दे मांडायचे आहेत. खरं तर कोणतीही निवडणूक ही विकासाला समोर ठेवूनच लढली गेली पाहिजे, परंतु दुर्दैवाने बीडमध्ये तसं होताना दिसत नाही. ज्यांच्या हाती या नगर परिषदेच्या गेली वर्षानुवर्षे चाव्या होत्या त्यांनी आपली निष्क्रियता लपवण्यासाठी हे कदाचित त्यांना सोयीस्कर असणारे मुद्दे बाहेर काढले असावेत आणि म्हणून या बीड नगर परिषदेने बीडचा विकास न करता बीड शहराला भकास करण्याचं कसं काम केलेलं आहे याचा तुम्हा सगळ्यांना माहिती असलेल्या गोष्टींचा पाढा आज परत एकदा वाचणं क्रमप्राप्त ठरतं, अनिवार्य आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, उन्हाळा गेला, पावसाळा आला, पावसाळ्यामध्ये सगळी धरणं ओव्हरफ्लो झाली तरी किती दिवसाला तुमच्याकडे पाणी येत होतं. यापूर्वी जेव्हा जेव्हा पाण्याच्या प्रश्नावर तत्कालीन नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क साधला तेव्हा त्यांचं ठेवणीतलं एक उत्तर असायचं वीज पुरवठ्याबाबत. प्रत्येक प्रश्नाला त्यांच्याकडे उत्तर असायचं, परंतु या नगर परिषदेचा प्रशासनाचा प्रमुख म्हणून आम्ही काय करणार आहोत याचं त्यांनी कधीही या बीडकरांना उत्तर दिलं नाही. त्याचा स्वतः मी अनुभव घेतलेला आहे. आणि प्रशासन एवढं निर्ढावतं केव्हा, तर या प्रशासनावरती वचक ठेवणारी राजकीय इच्छाशक्ती नसते तेव्हा. गेली अनेक वर्ष बीड नगर परिषदेमध्ये हेच होताना आपण पाहिलेलं आहे. बीड नगर परिषदेच्या भ्रष्टाचाराविरुद्ध कुणीही आवाज उठवत नव्हतं, तेव्हा लोकनेते विनायकराव मेटे साहेबांनी याविरुद्ध आवाज उठवला. बीड नगर परिषदेच्या भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांना निलंबित करण्या इतपत त्यांनी शासनाकडनं कार्यवाही करून घेतली, परंतु त्यानंतर पुन्हा पहिले पाडे पंचावन्न. दादा, आपण मगाशी बीड नगरपालिकेच्या बजेटबद्दल विचारणा केली. बजेट वाढविण्यासाठी म्हणजे उत्पन्न वाढविण्यासाठी नगर परिषदेने काही प्रयत्न करावे लागतात हे या कुणाच्याही गावी नव्हतं. आणि म्हणून मग तुमचा बीडमधील बाजारतळाचा प्रश्न असेल किंवा भाजी मंडईचा प्रश्न असेल, त्या भाजी मंडईमध्ये एक सुसज्ज वातानुकूलित दालन करून ठेवलेलं आहे. ते कशासाठी केलंय त्याचं प्रयोजन आजपर्यंत माहिती नाही, त्याचा उपभोग कोण घेतंय ते माहिती नाही. आणि भाजी विक्रेते तर सगळे रस्त्यावर बसतायत. बाजारतळावरती आक्रम अतिक्रमण झालेलं आहे, सगळे व्यापारी रस्त्यावर बसतायत. मग हा महसूल बुडतोय, त्याला जबाबदार कोण आहे? या सगळ्या गोष्टींचा विचार आज परत एकदा करण्याची गरज भाग, कारण गेली अनेक वर्ष या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कानाडोळा केला असं मी म्हणणार नाही, परंतु तुम्हाला ते करायला भाग पडलं असं मी म्हणेन. आणि म्हणून आज बीड शहराची ही दुरावस्था झालेली आहे. जिल्ह्याचं मुख्यालय असलेले हे शहर आहे, इथे तुम्हाला कुठेही भूमिगत गटार व्यवस्था दिसणार नाही. पिण्याच्या पाण्याची दोन दोन तीन तीन आठवडे आम्हा माया भगिनींना वाट पाहावी लागते. बीडच्या सांस्कृतिक वारसामध्ये भर घालणारी ही कंकालेश्वर देवस्थान आणि शहनशाहवली दर्गा याला राज्याच्या सांस्कृतिक पटलावर आणण्यासाठी लोकनेते विनायकराव मेटे साहेबांनाच पुढाकार घ्यावा लागतो. खऱ्या अर्थाने ते या मतदारसंघाचे लोकनियुक्त लोकप्रतिनिधी नव्हते, तरी देखील त्यांनी या दोन्ही देवस्थानांसाठी विकास आराखडा केला. आणि मला आनंद वाटतो की दादांनी आता दुसऱ्या टप्प्यामध्ये या कंकालेश्वरला परत निधी दिलेला आहे.
पर्यटनाला चालना देण्यासाठी काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर या शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी मदत होते, परंतु हे करण्याची इच्छाशक्ती कुणीही दाखवली नाही. आज अनेक भाजी विक्रेत्यांमध्ये महिलांचा समावेश असतो, छोट्या मोठ्या किरकोळ व्यापाऱ्यांमध्ये महिला असतात. अनेक महिला दैनंदिन कामकाजासाठी दररोज बीडमध्ये ये जा करतात. या बीडमध्ये आम्ही महिला नगराध्यक्ष अनुभवलेली आहे. मी इकडच्या बाजूला विचारते, अनुभवली आहे ना आपण महिला नगराध्यक्ष? मग असं असतानाही या बीड शहरामध्ये आजपर्यंत महिलांसाठी सार्वजनिक स्वच्छतागृह का नसावं? विनायकराव मेटे साहेबांनी हे करण्याची तयारी दाखवली, परंतु करंट्या नगर परिषदेने तिथे सहकार्य केलं नाही. आणि मला चांगलं आठवतंय, या मुद्द्यावरती लोकनेते विनायकराव मेटे साहेबांची भूमिका उचलून धरून किंबहुना त्यापेक्षा काकणभर जास्त आवाज दैनिक पार्श्वभूमीने त्यावेळेस उठवला होता. दैनिक पार्श्वभूमीने तुमच्या भाजी मंडईच्या वातानुकूलित त्या हॉलबद्दलही आवाज उठवला होता, परंतु पुढे काय? राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे प्रश्न उपस्थित करा, परंतु ते प्रश्न त्याच तडफेने जिरतील याची देखील व्यवस्था केली जात होती. आणि म्हणून आज या बीडचा बकाल चेहरा आपल्या सगळ्यांसमोर आवासून उभा आहे. या सगळ्याला बाजूला करून आपल्याला बीडचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर परत एकदा नव्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली एक आश्वासक वातावरण निर्माण करायचं असेल तर आपल्याला या नगराध्यक्ष पदासाठी प्रेमलताताई आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, शिवसंग्राम युतीच्या उमेदवारांना बहुमताने निवडून द्यावं लागेल. शहराच्या विकासाचा अनुशेष भरून काढू असे गेले दोन दिवस मी काही बातम्या वर्तमानपत्रांमध्ये वाचते. अनुशेष भरून काढू म्हणणाऱ्यांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. विकास करण्याची प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जबाबदारी तुमच्याकडे असताना हा अनुशेष निर्माण झालाच कसा? त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं पातक हे तुमच्या खांद्यावरती आहे. आणि म्हणून बीड शहराचा विकास जर करायचा असेल, लोकनेते विनायकराव मेटे साहेबांचं विकासाचं स्वप्न आपल्याला साकार करायचं असेल तर आपणा सर्वांना भरभरून या उमेदवारांच्या झोळीमध्ये मतांचं दान टाकावं लागेल. आपण ते टाकणार आहात याची मला खात्री देखील आहे. बीड शहरातील सार्वजनिक नाट्यगृहाची दुरावस्था, मागच्या वर्षी राज्यस्तरीय इथे हौशी एकांकिका स्पर्धा पार पडल्या, त्यावेळेस सगळ्या कलावंतांनी या नाट्यगृहाची दुरावस्था चव्हाट्यावर आणली.
Hello hello hello.
मग हे काय नगर परिषदेचं क्रेडिट म्हणायचं का काय म्हणायचं आम्ही? छोट्या छोट्या गोष्टींना जर बीडकर मुकणार असतील तर मग नगर परिषदेचं कारभार हाकणाऱ्यांनी एवढी वर्षे केलंय काय?
पर्यटनास चालना देणारा एकही व्यवसाय अगर उद्योग आमच्या जिल्ह्यामध्ये नाही. आणि म्हणून गेली काही महिने अजितदादांनी जेव्हा पालकमंत्री पदाची धुरा घेतलेली आहे तेव्हा या जिल्ह्यासाठी त्यांनी जाहीर केलेले उद्योग असतील, प्रकल्प असतील, अगर अभिनव तुमचे I T park असतील, याच्याकरता समस्त बीडकरांनी त्यांचं ऋणी राहिलं पाहिजे. पण दादा, मी आज एका गोष्टीसाठी आपलं विशेष आभार मानेन. समस्त बीडकर सगळ्या गोष्टींसाठी आभार मानतील, परंतु आपण सहकार संकुल करण्यासाठी जो पुढाकार घेतलेला आहे ते एक सहकार विभागाचा माजी अधिकारी म्हणून मी निश्चितच आपले आभार मानेन. कारण सहकार विभाग हा जनसामान्यांशी संबंधित असणारा विभाग असूनही कायम दुर्लक्षित राहिलेला विभाग आहे. त्याही विभागाच्या सहकार संकुलाची तजवीज केवळ आणि केवळ दादांनी पालकमंत्रीपदाची धुरा घेतल्यानंतर झालेली आहे. थोडक्यात या शहराचा चेहरा मोहरा बदलण्याची आश्वासक कार्यवाही आपल्याला सुरू झाल्याचं दिसतंय. त्यामुळे या प्रसंगी माझं आपणा सगळ्यांना एकच विनम्र आवाहन आहे, जर आपल्याला विकास साधायचा असेल तर परत एकदा अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एकत्र येऊन एक नवीन सुरुवात करावी लागेल. एवढंच मी सांगते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.